श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतायत, राजा, भगवंताच्या अशा अलौकिक लीला, ज्या लीलांमुळे भगवंतानी भक्तांचं रक्षण केलं, भक्तांसाठी भगवंतानी अनेक अवतार धारण केले. हे ऐकून राजा परीक्षितीने हात जोडले. हात जोडून राजा म्हणतोय, भगवन् श्रोतुमिच्छामि हरेरद्भुत कर्मणः अवतार कथा माद्याम मायामत्स्य विडंबनम. मुनिवर्य, अद्भुत कर्म करणाऱ्या श्रीहरींनी योगमायेच्या साह्याने मत्स्य अवतार धारण करून जी लीला केली, त्यांच्या त्या आदी अवताराची कथा मला ऐकायची इच्छा आहे. भगवंतानी कर्माने बांधलेल्या जीवाप्रमाणे तमोगुणी लोकांना न आवडणारे असह्य असे हे माशाचे रूप का धारण केले? भगवान मत्स्य अवतारामध्ये का बरं अवतीर्ण झाले? एतन्नो भगवन् सर्वं यथावद्वक्तुमर्हसि. भगवन, महात्म्यांना कीर्तनीय अशा भगवंताचे चरित्र सर्व प्राण्यांना सुख देणारे, आपण कृपा करून त्याची ती सर्व लीला मला सांगावी. सूत म्हणतायत, इत्युक्तो विष्णुरातेन भगवान बादरायणिः. जेव्हा परीक्षिताने भगवान शुकाचार्यांना हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी भगवंताच्या मत्स्यावतारातली चरित्राचे वर्णन केले. शुकाचार्य म्हणाले, गोविप्रसूर साधूनाम छंदसामपि चेश्वरः. परीक्षिता, गाई, ब्राह्मण, देव, साधू, वेद आणि अर्थ यांचं रक्षण करण्यासाठी भगवान शरीर धारण करतात. ते सर्व शक्तिमान प्रभू वायूप्रमाणे श्रेष्ठ कनिष्ठ अशा सर्व प्राण्यांमध्ये अंतर्यामी रूपाने राहून त्या प्राण्यांच्या बुद्धिगत गुणांनी लहान मोठे होत नाहीत, कारण ते निर्गुण आहेत. परीक्षिता, मागील कल्पाच्या शेवटी ब्रह्मदेव निद्रिस्त झाले असता ब्राह्म्य नावाचा नैमितिक प्रलय झाला होता. त्यावेळेला भूलोकादी सर्व लोक समुद्रात बुडाले होते.
प्रलयकालामुळे ब्रह्मदेवांना झोप आली होती, म्हणून ते झोपू इच्छित होते. त्याचवेळी त्यांच्या मुखातून वेद बाहेर पडले आणि त्यांच्याच जवळ राहणाऱ्या हयग्रीव नावाच्या बलवान दैत्यांनी ते चोरले. सर्वशक्तिमान भगवान श्रीहरींनी दानवराज हयग्रीवाचे हे दुष्कृत्य जाणलं म्हणून मत्स्यावतार धारण केला. परीक्षिता, त्यावेळेला सत्यव्रत नावाचा एक मोठा उदार भगवतपरायण राजर्षी फक्त पाणी पिऊन तपश्चर्या करत होता. तोच सत्यव्रत सध्याच्या महाकल्पामध्ये विवस्वानाचा पुत्र श्राद्धदेव नावाने प्रसिद्ध झालाय आणि भगवंतांनी त्याला वैवस्वत मनु बनवलाय. तो एकदा कृतमाला नदीच्या पाण्यामध्ये तर्पण करत होता. त्यावेळेला त्याच्या ओंजळीत पाण्यात एक लहानशी मासळी आली. राजा जेव्हा आपल्या ओंजळीमध्ये ती मासळी आलेली पाहिली तेव्हा या द्रविड देशाच्या सत्यव्रताने त्या मासळीला पुन्हा पाण्यात सोडायचा विचार करून ती ओंजळ तो पाण्यामध्ये सोडणार तेवढ्यात ती मासळी त्याला म्हणाली, राजा, तुला माहिती आहे की मोठ्या माशांपासून माझ्या जीवाला धोका आहे, तरीसुद्धा तू पुन्हा मला का नदीमध्ये सोडतोय? स्वतः भगवान माझ्यावर प्रसन्न होऊन कृपा करण्यासाठी मासळीच्या रूपाने आले काय याची राजाला कल्पना नव्हती. तरी त्या मासळीचे रक्षण करण्यासाठी त्यांनी मनोमन संकल्प केला. त्या मासळीचे दीनवाणे बोलणे ऐकून दयाळू राजाने तिला तांब्यातल्या पाण्यात ठेवून आश्रमात नेले. आश्रमामध्ये आणल्यानंतर एका रात्रीतच ती मासळी त्या कमंडलूमध्ये एवढी मोठी झाली की त्यात ती मावेना. त्यावेळी मासळी राजाला म्हणाली, आता मोठ्या कष्टाने सुद्धा मी या कमंडलूमध्ये राहू शकत नाही, म्हणून माझ्यासाठी एखादा मोठं ठिकाण शोधून काढ, तिथे मी आरामात राहील. हे ऐकल्यावरती राजाने तिला कमंडलूतून काढलं, एका मोठ्या डेऱ्यात ठेवलं. पण तिथे सुद्धा दोन घटकेमध्ये ती त्यापेक्षाही मोठी झाली. राजा, आता हा डेरासुद्धा मला आरामात राहायला पुरत नाही, मी तुला शरण आले, म्हणून मला राहण्यासारखं एखादं मोठं ठिकाण दे. सत्यव्रताने तिथून मासळीला काढून एका सरोवरात सोडलं, पण तिथे सुद्धा ती मोठी झाली. एक महान माशाचा आकार धारण करून त्या सरोवराला तिने व्यापून टाकलं आणि पुन्हा राजाला म्हणाली, राजा, मी जलचर प्राणी आहे, ह्या सरोवरातलं पाणीसुद्धा मला आरामात राहण्यासाठी आता पुरत नाही, म्हणून आपण सुरक्षितपणे मला एखाद्या विपुल पाण्याच्या डोहामध्ये ठेवावं जो खोल असेल. असं म्हटल्यानंतर राजाने एक एक करत त्याला अथांग पाणी असणाऱ्या अनेक जलाशयात सोडलं. पण जलाशय जेवढा मोठा, हा मासा त्याहीपेक्षा मोठा मोठा व्हायला लागला. हे पाहिल्यानंतर राजांनी पुन्हा माशाला समुद्रात सोडण्यासाठी आणलं. समुद्रात सोडत असताना मत्स्य म्हणाला, हे वीरा, समुद्रामध्ये मोठमोठ्या बलाढ्य मगरी मला खाऊन टाकतील, म्हणून आपण मला समुद्राच्या पाण्यात सोडू नका.
मत्स्याची ही मधुर वाणी ऐकून राजा गोंधळून गेला. तो म्हणाला, मत्स्याचे रूप धारण करून मला मोहित करणारे आपण कोण आहात? आपण एकाच दिवसात चारशे कोस विस्ताराचे सरोवर व्यापून टाकले. एवढी शक्ती असणारा जलचर जीव मी आजपर्यंत कधीच पाहिला नाही, कधी ऐकला सुद्धा नाही. आपण निश्चित साक्षात सर्वशक्तिमान, सर्वांतर्यामी, अविनाशी श्रीहरी आहात. जीवांवर कृपा करण्यासाठी आपण जलचराचं रूप धारण केलंय. प्रभो, नमस्ते पुरुषश्रेष्ठ स्थित्युत्पत्त्यप्ययेश्वर भक्तानां प्रपन्नानां मुख्यो ह्यात्मगतिर्विभो. हे पुरुषोत्तमा, आपण जगाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय करणारे आहात. आपल्याला मी नमस्कार करतो. प्रभो, आम्हा शरणागत भक्तांचे आपणच आत्मा आणि आश्रय आहात. आपले सर्व लीलावतार जरी प्राण्यांच्या उन्नतीसाठी असले तरीसुद्धा मी हे जाणू इच्छितो की आपण हे रूप कोणत्या उद्देशाने धारण केले. हे कमलनयन प्रभो, जसे देहादी अनात्म पदार्थांमध्ये मीपणाचा अभिमान धरणाऱ्या संसारी पुरुषांचा आश्रय व्यर्थ ठरतो, त्याप्रमाणे आपल्या चरणांना शरण जाणे व्यर्थ होऊ शकत नाही. मग आपण आपल्या सर्वांचे आहे तू प्रेमी, परमप्रिय आणि आत्मा आहात. आपण यावेळेला जे रूप धारण करून आम्हाला दर्शन दिले ते अतिशय अद्भुत आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, आपल्या अनन्य भक्तांवर प्रेम करणाऱ्या जगतपती मत्स्यावतारी भगवंतांनी आपला प्रिय भक्त राजर्षी सत्यव्रताची ही प्रार्थना ऐकली तेव्हा त्याचं कल्याण करण्यासाठी आणि त्याच्याबरोबर कल्पांताच्या प्रलयकालीन समुद्रामध्ये विहार करण्यासाठी भगवान त्याला म्हणाले, सत्यव्रता, आजपासून सातव्या दिवशी भू, भुव आदी तिन्ही लोक प्रलयाच्या समुद्रात बुडतील. जेव्हा तिन्ही लोक प्रलयकालाच्या अथांग पाण्यात बुडायला लागतील तेव्हा माझ्या प्रेरणेने तुझ्याजवळ एक मोठी नौका येईल. त्यावेळेला तू सर्व प्राण्यांची सूक्ष्म शरीर घेऊन सप्तर्षींसह त्या नौकेवर चढावं. तसंच सर्व प्रकारचे धान्य आणि लहान मोठे अन्य प्रकारचे बीज जवळ ठेवावं. त्यावेळेला अंधकारमय महासागरात ऋषींच्या दिव्य ज्योतींच्या साह्यानेच तू न भीता त्या मोठ्या नौकेत बसून विहार करावा. जेव्हा प्रचंड वादळाने ती नाव डगमगू लागेल तेव्हा मी याच रूपात येईल. त्यावेळेला तू वासुकी नागाच्या दोराने ती नाव माझ्या शिंगाला बांध. सत्यव्रता, यानंतर ब्रह्मदेवाची रात्र असेपर्यंत मी ऋषींसह तुला त्या नावेतून ओढीत समुद्रात विहार करत राहीन. त्यावेळेला जेव्हा तू प्रश्न विचारशील तेव्हा मी तुला उपदेश करीन. माझ्या कृपेने ज्याचं नाव परब्रह्म आहे तो माझा महिमा तुझ्या हृदयात प्रगट होईल आणि तुला आत्मज्ञान प्राप्त होईल.
राजाला असं सांगून श्रीहरी भगवान अंतर्धान पावले. नंतर राजा भगवंतांनी सांगितलेल्या काळाची वाट पाहू लागला. पूर्वेकडे कुशांची टोकं असलेल्या आसनावर ईशान्येकडे तोंड करून राजा बसला आणि मत्स्यरूप भगवंताच्या चरणांचं चिंतन करायला लागला. एके दिवशी राजांनी पाहिलं की प्रलयकालाचे भयंकर मेघ पाऊस पाडत असून समुद्र मर्यादा सोडून वाढत आहे. पाहता पाहता सर्व पृथ्वी बुडायला लागली. तेव्हा राजाला भगवंताच्या आज्ञेचे स्मरण झाले आणि नावसुद्धा आलेली दिसली. तेव्हा तो धान्य आणि इतर बीज घेऊन सप्तर्षींसह तिच्यामध्ये स्वार झाला. सप्तर्षी मोठ्या प्रेमाने सत्यव्रताला म्हणाले, राजा, तू भगवंताचे ध्यान कर, तेच आम्हाला या संकटातून वाचवतील आणि आमचं कल्याण करतील. त्यांच्या आज्ञेनुसार राजाने भगवंताचं ध्यान केलं. त्यावेळेला त्या विशाल समुद्रामध्ये सोन्याप्रमाणे शरीर असलेले चार लक्ष कोस लांबीचे एक शिंगाचे प्रचंड मोठे मत्स्य प्रगट झाले. भगवंताच्या सांगण्यावरून ती नाव वासुकी नागाच्या दोरीने त्या शिंगाला बांधल्या गेली आणि प्रसन्न होऊन राजा भगवंताची स्तुती करायला लागला. जगातील जीवांचे आत्मज्ञान अनादी अविद्येमुळे झाकले गेलेले आहे. यामुळे ते संसारातील अनंत दुःखांच्या भाराने त्रस्त होत आहेत. जेव्हा आपल्या इच्छेनेच ते आपल्याला शरण येतात तेव्हा ते आपल्याला प्राप्त करून घेतात. म्हणून देवा, आपण आम्हाला मुक्ती देणारे परमगुरु आहात. हा जीव अज्ञानी आहे. जसं अग्नीमध्ये तापवल्याने सोन्यांच्या चांदीच्या मळकट दागिन्यांचा मळकटपणा नाहीसा होतो, त्याप्रमाणे भगवंत आपण अंतःकरणात प्रगट झाल्यावरती सगळ्या प्रकारचे दुर्गुण माणसातनं दूर होतात. म्हणून आपण आमचे सुद्धा गुरु आहात. शुकाचार्य म्हणतात, राजा, अशी प्रार्थना करणाऱ्या राजाला मत्स्यरूपधारी पुरुषोत्तम भगवंतांनी प्रलयाच्या समुद्रात विहार करीत असतानाच आत्मतत्वाचा उपदेश केला. भगवंतांनी राजर्षीला आपल्या स्वरूपाच्या संपूर्ण रहस्याचे वर्णन करीत असताना ज्ञान, भक्ती आणि कर्मयोगाने परिपूर्ण अशा दिव्य पुराणाचा उपदेश केला. त्याला मत्स्य पुराण असं म्हणतात. राजा, ऋषींसह नावेत बसलेल्या असतानाच सत्यव्रताने संशयरहित होऊन भगवंताच्याकडून सनातन ब्रह्मस्वरूप आत्मतत्वज्ञानाचं श्रवण केलं. यानंतर जेव्हा प्रलय संपून गेला तेव्हा ब्रह्मदेव उठले. भगवंतांनी हयग्रीव असुराला मारून त्याच्याकडून वेद मिळवून ते ब्रह्मदेवांना दिले. भगवंताच्या कृपेने राजा सत्यव्रत ज्ञान आणि विज्ञानाने संपन्न होऊन या कल्पामध्ये वैवस्वत मनु झाला. आपल्या योगमायेने मत्स्यरूप धारण करणारे भगवान विष्णू आणि राजर्षी सत्यव्रत यांचा हा संवाद, हे मोठे आख्यान ऐकल्याने मनुष्य पापातून मुक्त होतो. राजा, जो मनुष्य भगवंताच्या या अवताराचं रोज कीर्तन करतो, रोज हे कीर्तन ऐकतो, तर अवतारो हरेर्योयम कीर्तयेदन्वहं नरः संकल्पास्तस्य सिद्ध्यन्ति स परमांगतिम. जो याचं कीर्तन करतो, जो श्रवण करतो, त्याचे सगळे संकल्प सिद्धीला जातात आणि त्याला उत्तम गती प्राप्त होती. म्हणून राजा, पुन्हा एकदा आपण त्या मत्स्यावताराला नमन करूया. मत्स्य भगवान की जय. श्रोते हो, अशा प्रकारे सत्यव्रत राजाची कथा परीक्षित राजाला सांगितल्या गेली. राजाने भगवंताला आणि शुकाचार्यांना नमस्कार केला. यापुढील कथाभाग राजाला काय सांगितला गेला उद्याच्या भागात श्रवण करू. श्रोते हो, एक विनम्र आवाहन. प्रातस्मरणीय हरिभक्तपरायण श्री दीनानाथजी गंधे महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि समर्थ सद्गुरू रामदास स्वामी महाराजांच्या सेवेप्रित्यर्थ गेल्या एकवीस वर्षांपासनं छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये सद्गुरू समर्थ सेवा मंडळाच्या वतीने Avirat Dasnavmi Mahotsav साजरा करत असतो. हा संपूर्ण उत्सव Ramdasi भिक्षेवरती होतो. आपल्यापैकी अनेक श्रोते त्या उत्सवाचे सभासद सुद्धा आहेत. यावर्षी हा महोत्सव अठ्ठावीस फेब्रुवारी बुधवारपासून पाच मार्च दोन हजार चोवीस मंगळवारपर्यंत साजरा केला जाणार आहे. या अंतर्गत होणाऱ्या विविध कार्यक्रमांची रूपरेषा वेळोवेळी आपल्याला कळवली जाईलच. त्यानिमित्ताने येणाऱ्या एक फेब्रुवारी गुरुवारपासून सात फेब्रुवारी बुधवार दोन हजार चोवीसपर्यंत सात दिवस पुण्यातील विविध भागांमध्ये भिक्षा संकलनाचा कार्यक्रम होणार आहे. या अंतर्गत जे उत्सवाला भिक्षा देऊ शकतात पण उत्सवाला येणं त्यांना शक्य नाही, त्यांच्याकडे आपल्या उत्सवातील समर्थ मूर्तीचं पूजन केलं जातं आणि एक श्लोक म्हणून त्यांच्याकडनं भिक्षा आपल्याकडे संकलित केल्या जाते. आपण जर पुण्यामध्ये राहत असाल तर आपणही या उपक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. आपल्या घरीही समर्थांच्या उत्सव मूर्तीचे पूजन करू शकता. फक्त एक फेब्रुवारीच्या आधी जर आमच्यापर्यंत आपण व्हॉट्सअपद्वारे आपले नाव आणि पत्ता कळवला तर आम्ही कोणत्या दिवशी आपल्या भागामध्ये येऊ आणि कोणत्या वेळेला येऊ हे आपल्याशी संवाद करायला आम्हाला सोयीस्कर होईल. तर आपण या उपक्रमामध्ये सहभागी होऊन या भगवंताच्या सेवेचाही लाभ घेऊ शकता. आपल्याला स्क्रीनवरती समर्थांच्या उत्सव मूर्तीचा फोटो दिसतोय बघा. या समर्थ मूर्तीचं आपल्याकडे पूजन होईल. महत्त्वाचं म्हणजे एक विशिष्ट भिक्षाच दिली पाहिजे, विशिष्ट रक्कमच दिली पाहिजे तर आपल्याकडे पूजन होईल असा काही अट्टहास नाही आहे. सगळ्यांना या सेवेचा लाभ व्हावा हा शुद्ध हेतू त्याच्या मागे आहे. तर आपण या उपक्रमात सहभागी होऊ इच्छित असाल तर आमच्या अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर एकोणतीस एकोणनव्वद या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून कळवा. आणि हो, जरी आपल्याला सहभागी होता आलं नाही, पण आपल्याला समर्थांच्या या उत्सवमूर्तीचं दर्शन पुण्यामध्ये घ्यायचं असेल तरीही संपर्क करा. आपला पत्ता आम्हाला माहिती असला की आम्ही आपल्या भागामध्ये कुणाकडे किती वाजता आणि कोणत्या दिवशी येणार आहोत हे आपल्याला कळवलं जाईल. त्यानुसार आपण समर्थांच्या दर्शनाचाही लाभ घेऊ शकता. आणि हो, या सात दिवसाच्या दरम्यान योगायोगाने मीही पुण्यात असेल तर आपण मला भेटायची इच्छा असेल तर भेटायलाही सुद्धा येऊ शकता. जय जय रघुवीर समर्थ.